आपल्याकडे प्रत्येकालाच जोडलेले भाऊ, जोडलेल्या बहिणी आणि हे जोडले नातेसंबंध असतात आणि बऱ्याच वेळेला ही जी जोडलेली नाती असतात ही सख्या नात्यांपेक्षा आपल्याला जास्त प्रिय असतात. असं एक तरी नातं आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असतंच असतं. परंतु जर का याच नात्यामध्ये विश्वासघात आला तर, याच नात्यामध्ये, या जोडलेल्या नात्यामुळे जर का घातपात झाला तर? नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन crime स्टोरीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता हरियाणा राज्य आहे आणि हरियाणा राज्यामध्ये अंबाला हे एक शहर आहे आणि अंबाला शहर हे अंबाला कॅन्ट नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण याच्यामध्ये भारतीय वायुसेना तसेच लष्कर याचा फार मोठा तळ आहे. त्याचबरोबर अंबाला शहर आहे हे अतिशय सुंदर आहे आणि सुंदर पद्धतीने वसवलं गेलेलं आहे. तर या शहरामध्ये झालेली एक भयानक आणि थरारक रहस्यमयी घटना आपण आज या नवीन भागामध्ये बघणार आहोत. अंबाला शहरामध्ये एक प्रतिथयश असे व्यावसायिक श्रीराम बाजार आणि याचे जे मालक आहेत यांचं नाव आहे महेश गुप्ता. अर्थात हे एक प्रतिथयश व्यावसायिक, खूप चांगला व्यवसाय आहे आणि अंबालासारखं शहर आणि याच्यामध्ये यांचा हा पूर्व पारंपरिक असा हा व्यवसाय आहे. आणि 10 एप्रिलचा दिवस होता आणि सकाळचे 11 वाजलेले होते. 11 वाजता हे महेश जी आहेत यांनी हे आपलं घर सोडलं आहे आणि हे काही कामानिमित्त कुणाच्या तरी बोलवण्यावरून घरातून निघून गेलेले आहेत. संध्याकाळ झाली तरी घरात परतलेले नाही आहेत. त्याच्यामुळे ज्यांच्या घरी गेलेले होते या घरामध्ये यांच्या घरचे, यांचे जे दोन भाऊ आहेत हे त्यांच्या घरी जाऊन पोचलेले आहेत आणि घरी जाऊन पोचल्यानंतर त्यांना अतिशय भयानक आणि विदारक असं दृश्य दिसलेलं आहे की सकाळी जो आपला भाऊ व्यवस्थित सही सलामत होता आणि घरातून बाहेर पडलेला होता तो आता या जगात नाही आहे. एक ठणठणीत व्यक्ती ज्याचा मृत्यू ओढवलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण संशयास्पद होतं. ताबडतोब अंबाला police स्टेशन यांना बोलवलं गेलेलं आहे आणि तिथून पुढे सुरू होतोय तो या रहस्यमयी घटनेचा tapas. तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, या थंबनेलमध्येच तुम्हाला दिसतंय की हा एक नरबळी आहे. मोठ्या व्यक्तीचा नरबळी जातो म्हणजे निश्चितच ही गोष्ट गंभीर होती आणि या प्रकरणामध्ये तिथल्या स्थानिक राजकीय नेत्यांनीसुद्धा लक्ष घातलेलं होतं आणि ही संपूर्ण घटना आपण या ठिकाणी बघणार आहोत.
आता ज्यांच्या घरी गेलेले होते हे महेश गुप्ता, त्यांचं त्या स्त्रीचं नाव होतं प्रीती आणि ही जी प्रीती आहे ही या महेश गुप्तांची मानलेली बहीण आहे. या बहिणीचा यांना फोन गेलेला होता आणि काही ज्या लागणाऱ्या गोष्टी असतील किंवा जे काही असेल यांनी मागितलेलं होतं, त्याच्यामुळे हे सगळं घेऊन महेश जे आहेत ह्या प्रीतीच्या घरी गेलेले होते. त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये या प्रीतीचा भाऊ आहे, त्याचं नाव आहे हेमंत आणि तिची वहिनी आहे, तिचं नाव आहे प्रिया. हे या घरी गेलेले होते आणि घरी गेल्यानंतर यांचा मृत्यू ओढवलेला होता. तर एका धडधाकट माणसाचा जर का मृत्यू होतोय तर याच्यामध्ये पोलिसांचा संशय बळावलेला आहे आणि ही जी प्रीती आहे आणि प्रिया आहे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन मग सखोल चौकशी केलेली आहे. सखोल चौकशी केल्यानंतर जी गोष्ट समोर आली ही अतिशय भयावह गोष्ट समोर आलेली आहे, कारण हे प्रकरण जे होतं हे नरबळीचं होतं, दुसऱ्या कुठल्याही गोष्टी नव्हत्या. त्या ठिकाणी घटनास्थळापासून पोलिसांनी अनेक गोष्टी बरामद देखील केलेल्या आहेत. तर ही जी गोष्ट आहे, ही जी आरोपी प्रिया आहे, हिने ज्या काही गोष्टी सांगितल्या ह्या अंगावर काटा आणणाऱ्या आहेत. तर गेल्या 4 ते 5 दिवसांपासून हिच्या पोलिसांच्या म्हणण्यानुसार किंवा ही जी प्रिया आहे हिच्या म्हणण्यानुसार गेल्या 4 ते 5 दिवसांपासून हिच्या अंगामध्ये देवी माता येत होती आणि देवी माता अंगात येऊन सांगत होती की मला एक नरबळी हवा आहे किंवा एक बळी हवा आहे आणि हा जो बळी आहे हा कोणत्या दुसऱ्या कुणाचा नसून हा एका मोठ्या व्यक्तीचा मला बळी हवा आहे. आणि हे तिच्या डोक्यात आल्यानंतर तिने तिच्या घरच्यांना देखील म्हणजे तिचा भाऊ हेमंत आणि तिची वहिनी प्रीती हिना याला सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर यांनी प्लॅन केला आहे की आता हा प्लॅन असा असायला पाहिजे की तुम्ही एखाद्या त्रयस्थ माणसाला तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, तर आपण असाच व्यक्ती पकडूया की ज्याचा आपल्यावर विश्वास आहे आणि जो विश्वासाने आपल्या घरी येईल आणि आपण आपला कार्यभाग उरकू शकू. तर 10 एप्रिलच्या दिवशी यांनी या महेश गुप्ताला तिच्या घरी बोलवलं आहे आणि घरी आल्यानंतर आरोपी प्रिया आणि तिची जी वहिनी प्रीती आहे यांनी एका गळफास दिला त्याला. गळफास म्हणजे यांनी त्यांचा जो चुनरी हा प्रकार असतो, अर्थात ही अंबाला म्हणजे हिंदी भाषिकांची गोष्ट आहे, त्यांच्याकडे घडलेली घटना आहे. तर ही जी चुनरी आहे या चुनरीने त्याचा गळा आवळला आहे आणि गळा आवळला त्याच वेळेला हा जो हेमंत आहे त्यांनी या महेश गुप्ताच्या गुप्तांगावर जबरदस्त असे वार केलेले आहेत आणि हे सगळं करत असताना याचा मृत्यू ओढवलेला आहे. आणि नरबळी यांच्या दृष्टिकोनातून पूर्ण झालेला आहे. आता आरोपी प्रिया, त्याच्यानंतर प्रीती आणि हेमंत यांनी या घटनेला, या बळीला साथ दिलेली आहे. संपूर्ण police तपासामध्ये हे सध्याचं प्रकरण सांगितलेलं आहे, हे उघडकीस आलं आहे. तर ही जी प्रिया आहे हिची जेव्हा बॅकग्राऊंड पोलिसांनी तपासलं तर ही महेश गुप्तांची सहकारी, म्हणजे यांनी हिला काम दिलेलं होतं, हाताला काम दिलेलं होतं, यांच्यासोबत काम करत होती. त्याच्यामुळे या महेश गुप्तांचा स्वभाव, त्यांचं रुटीन हे तिला सगळं माहिती होतं. आणि याच कामासाठी यांनी महेशना का निवडलं तर महेश हे खूप त्यांच्यासाठी सॉफ्ट टार्गेट होतं. सॉफ्ट टार्गेट म्हणजे यांना काही सांगून तुम्ही त्यांना घरी बोलवू शकत होता, कारण ही रोजची मंडळी मागाशी सांगितल्याप्रमाणे आपले जोडलेले नातेवाईक जे असतात हे आपल्याला बऱ्याच वेळेला आपल्या घरच्या सख्या नातेवाईकांपेक्षा जास्त प्रिय असतात. असं एखाद दोन नाते आपल्यामध्ये असतात, कदाचित यांचं असंच नातं असावं. महेश गुप्तांची ही मानलेली बहीण होती आणि त्याच्यामुळे यांचं जे ये-जा कायमस्वरूपी एकमेकांच्या घरी असायचं, त्याच्यामुळे हे सहजपणे त्यांच्या घरी गेले असावेत. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर यांचा जो मृतदेह आहे पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला आहे आणि यांचा जे पोस्टमॉर्टम आहे या पोस्टमॉर्टममध्ये त्यांच्या गुप्तांगावर जखमा, तर त्याचबरोबर गळा आवळल्याच्या खुणा आणि ह्यांचं जे संपूर्ण जे पोस्टमॉर्टम आहे हे पोलिसांच्या अध्यक्षतेखाली, पोलिसांच्या सोबत, त्याचबरोबर व्हिडिओ कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये झालेलं आहे. कारण ही एक केस होती, ही एका नरबळीची केस आहे आणि हाय प्रोफाईल देखील केस आहे. असे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजेत. याच्यासाठी जबर शासन या आरोपींना तर नक्कीच होईल, पण आता याच्यामध्ये आपण काय घ्यायचं आहे, आपण काय शिकायचं आहे, आपल्यावर आपण कोणाच्या जाळ्यामध्ये तर फसत नाही ना, आपल्यावर कोणी जाळं तर टाकत नाही ना. ज्यांना आपण आपले समजतोय, ज्यांना आपण आपले मानतोय, कदाचित आपल्या घरच्यांपेक्षा, आपल्या रक्ताच्या नातेवाईकांपेक्षा आपल्याला जे जवळचे आहेत ते आपला घात तर करत नाहीत ना, हे आपण जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे. आणि आपण कुठेही जात असू, येत असू, या संदर्भामध्ये आपल्या घरच्यांना याची जाणीव पाहिजे किंवा आपल्या घरच्यांना या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत. आणि शक्यतो आपण बरं आणि आपलं काम बरं या स्वरूपामध्ये आपण राहायला पाहिजे. कारण जर का अतिविश्वास जर आपण एखाद्या व्यक्तीवर टाकत असू तर अशी वेळ ओढवू शकते. त्याचबरोबर जर का आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर का आपण संदिग्ध असू, एखाद्या ठिकाणी जाण्याबद्दल आपल्या मनामध्ये काही साशंकता असेल तर आपण आपल्यासोबत कोणीतरी ठेवावं, आपल्या मोबाईलचं लोकेशन कोणाला तरी शेअर करून ठेवावं, जेणेकरून आपल्या लोकांना याची माहिती राहील. त्याचबरोबर आजकाल एखाद्या व्यक्तीला ट्रॅक करणे फार सोपं आहे. तर आपली पत्नी असेल, आपली मुलं बाळं असतील, यांना आपल्या गुगल अकाउंटचं पासवर्ड आणि त्याचं जे लॉग इन ID हे माहिती पाहिजे, जेणेकरून डिव्हाइसवरून हे आपलं लोकेशन आपलीच घरची मंडळी ट्रॅक करू शकतात. पण आपले पासवर्ड आणि हे देताना आपल्या रक्ताच्या नातेवाईकांना, ज्यांना आपण अगदी आपले क्लोज आहेत, आपण आपला 200% विश्वास आहे, अशाच लोकांशी शेअर करावेत, अन्यथा हे देखील करू नये. आता ही संपूर्ण घटना तर घडून गेली, आरोपींना शासन तर होईल, पण जाणारा तो गेला. याच्यातून आपण नक्कीच काहीतरी शिकूया आणि ह्या घटना कशा टाळता येतील याच्याकडे देखील सामाजिक भान आपण ठेवूया. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत.